परंतु यावेळी मला पूर्ण खात्री आहे की तेवीस तारखेच्या निकालानंतर आपले उमेदवार आणि सर्वसामान्यांचे उमेदवार बाबुराव कदम या विधानसभेचे आमदार झालेले असतील. बाबुराव कदमांसारखा सर्वसामान्यांचा नेता, सर्वसामान्यांचा कार्यकर्ता, सर्वसामान्य माणसांमध्ये रमणारा एक कार्यकर्ता, या कार्यकर्त्याला जर आपल्याला राजकीय ताकद द्यायची असेल, या कार्यकर्त्याला आपण राजकारणात जर मोठं करायचं असेल तर फार मोठ्या मताधिक्याने ते आमदार होणं गरजेचं आहे. आणि या मतदारसंघाचं चित्र आता वानखडे साहेबांनी सांगितलं की बाबूराव नक्की आमदार होणार आहेत. पण माझी आपल्याला विनंती आहे की बाबूराव आपल्याला घासून आमदार नकोय, बाबूराव आपल्याला ठासून आमदार झालेले पाहिजे. आणि या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी जर ठरवलं तर विक्रमी मतांनी बाबूराव कदम हे आमदार होऊ शकतात. फक्त गरज आहे तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या मेहनतीची. मी आताच व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना विचारत होतो की बाबूराव कदम जर अतिशय चांगल्या पद्धतीने या विधानसभेचे प्रश्न मांडतात, माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे प्रश्न मांडतात, आमच्या सगळ्यांकडे एम I D C पाहिजे म्हणून सांगतात, परंतु सभागृहाच्या विधानसभेच्या बाहेर हे सगळे ते प्रश्न मांडत असतात. आता विधानसभेमध्ये भांडणारा जर आमदार पाहिजे असेल तर बाबूराव कदमांशिवाय पर्याय नाही, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. असू द्या, असू द्या हो. नक्की आहे मग तुमची तुमची मागणी मान्य करून ऐका ना, काय त्यांनी चुकीचं सांगितलं? हो ऐका ऐका जरा माझं ऐका ना, काय त्यांनी चुकीचं सांगितलं? वीस वर्षामध्ये इथल्या लोकप्रतिनिधींनी मागणी करून सुद्धा एम I D C दिली नाही, ती एम I D C तुम्ही मंजूर करा. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तुम्हाला शब्द दिलेला आहे की महायुतीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे, बाबूराव कदम आमदार असणार ही देखील काळ्या दगडावरची रेघ आहे आणि तुमची एम I D C होणार ही देखील काळ्या दगडावरची रेघ आहे. परंतु जे मगाशी मी सांगत होतो की सभागृहाच्या बाहेर मागणी करण्यापेक्षा सभागृहामध्ये भांडणारा आता आमदार पाहिजे आणि तो बाबूराव कदमांच्या निमित्तानं तुम्ही सभागृहामध्ये पाठवावं आणि हा देखील विचार करावा. असलेल्या आमदारांनी किती वेळा सभागृहामध्ये तोंड उघडलं?
असलेल्या आमदारांनी तुमचे किती प्रश्न सभागृहामध्ये मांडले? मी गेली वीस वर्ष सभागृहामध्ये काम करतोय, पण तुमच्या हदगावच्या आमदारानं एखादा प्रश्न त्या सभागृहामध्ये मांडला असं कुठेही मी बघितलं नाही. आणि म्हणून तुमच्या प्रश्नाला वाचा फोडणारा आमदार हा आपल्याला विधानसभेमध्ये पाहिजे आणि तो बाबुराव कदमांच्या निमित्तानं आपण पाठवावा ही मुख्यमंत्र्यांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो. आज महिला भगिनी माझ्या मोठ्या संख्येने इथं बसल्या आहेत. महिला भगिनींना देखील विनंती करायची आहे की ज्या सरकारनं तुम्हाला आर्थिक न्याय देण्याची व्यवस्था केली, ज्या सरकारनं तुम्हाला आर्थिक ताकद देण्याची व्यवस्था केली, ते सरकार तर पुन्हा येणारच आहे, पण ते सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय आमच्या सरकारनं घेतला आहे. त्या सरकारचे प्रतिनिधी म्हणून बाबुराव कदमांना तुम्ही निवडून दिलं पाहिजे. पण महिला भगिनींनी हा देखील विचार केला पाहिजे, ज्यावेळी सरकारनं ही योजना आणली त्यावेळी ही योजना बंद करण्यासाठी कोर्टामध्ये कोण गेलं, तर ते महाविकास आघाडीचे पदाधिकारी गेले, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी गेले. काँग्रेस पक्षाच्या तर नागपूरच्या माजी आमदारांना सांगितलं की यदा कदाचित आमचं सरकार आलं तर आम्ही पहिली योजना कुठची बंद करू, तर ती महिलांसाठी आणलेली मुख्यमंत्री माझी लाडकी योजना आम्ही बंद करू. अशा सरकारच्या उमेदवाराला तुम्ही निवडून आणणार आहात का? अशा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला तुम्ही निवडून आणणार आहात का? ही ठरवणारी वीस तारखेची निवडणूक आहे. आणि वीस तारखेला बाबुराव कदमांचं नाव एक नंबरला आहे, बरोबर ना? आपला उमेदवार एक नंबरचा आहे, आपली निशाणी देखील एक नंबरची आहे, आपला माणूस देखील एक नंबरचा आहे. त्याच्यामुळे एक नंबर समोरचं बटन दाबून फार मोठं मताधिक्य महायुतीच्या उमेदवारांना आपण मिळवून द्यावं ही आमच्या सगळ्यांची विनंती आहे. झालं ना साहेब, पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये करणार मी म्हटलं, एक नंबरला बटन आहे हे पण म्हटलं म्हटलं ना, एक नंबरला बटन आहे म्हटलं, आणि तुम्ही फक्त एक नंबरचं बटन मला सांगितलं, आमचा उमेदवार देखील एक नंबरी आहे हे देखील मी सांगितलं. आणि मगाशी ज्याचा मी उल्लेख केला की सर्वसामान्यांचा नेता हा विधानसभेमध्ये गेला पाहिजे. आज जसं सर्वसामान्यांचे नेते म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करतायत, तसा आमचा सर्वसामान्यांचा सर्वसामान्यांची नाळ असणारा आमचा उमेदवार हा विधानसभेमध्ये गेला पाहिजे. यासाठी आपण पुढचे पाच दिवस अतिशय महत्त्वाची भूमिका या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण उभी केली पाहिजे, मांडली केली मांडली पाहिजे आणि मताधिक्य वाढवलं पाहिजे. मगाशी उमेदवारांनी स्वतःच्या प्रास्ताविकपर भाषणामध्ये सांगितलं की दोन हजार कोटीचा निधी या मतदारसंघात एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली त्यांनी आणला.
मला तर आश्चर्य आहे की मी चार वेळा आमदार होऊन सुद्धा दोन हजार कोटी रुपये मतदार घेऊन संघात मतदारसंघात घेऊन गेलो नाही, परंतु आमदार व्हायच्या अगोदर जर हा माणूस दोन हजार कोटी रुपये मतदारसंघामध्ये आणत असेल तर आमदार झाल्यानंतर पाच वर्षात तो दहा हजार कोटी रुपये आणू शकतो, ही खात्री देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून चांगलं काय आणि वाईट काय हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि नुसतं समजून घेऊन उपयोगाचं नाही, तर तिथं मतदान झालं पाहिजे. मतदान करण्यासाठी लोकांना आपण प्रवृत्त केलं पाहिजे, त्यांना विनंती केली पाहिजे. म्हणून हे पाच दिवस आपल्याला अतिशय महत्त्वाचे आहेत. बाबूरावांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघामध्ये मी उभा आहे, तरी देखील त्यांच्या प्रचारासाठी आलोय. याचं कारण एवढंच आहे की आपल्या जीवाभावाचा सहकारी, आपल्या जीवाभावाचा मित्र सर्वसामान्य कुटुंबातनं जर मोठा होत असेल तर त्याला राजकीय ताकद देणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि याच भावनेतनं माझा मतदारसंघ सोडून बाबूराव तुमच्या मतदारसंघात मी तुमच्या प्रचारासाठी आलो. कारण आम्ही शिवसेना हे कुटुंब म्हणून जगतो. शिवसेनेमध्ये काम करत असताना आमचे कुटुंब प्रमुख एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि त्यांच्या कुटुंबामध्ये कुटुंबातले सहकारी म्हणून काम करत असताना कुठच्याही सहकार्याला जर मदत लागत असेल, सहकार्य लागत असेल तर त्या ठिकाणी जाऊन देणं ही वंदनीय बाळासाहेबांची शिकवण आहे. आणि त्या बाळासाहेबांच्या शिकवणीसाठीच बाबूराव आज मी तुमच्याकडे आलेलो आहे. पण एखादा उमेदवार किती साधा असू शकतो, एखादा उमेदवार किती नम्र असू शकतो, हे महाराष्ट्रामध्ये जर कुठं बघायचं असेल तर ते हदगाव मतदारसंघामध्ये यावं लागेल. इतका नम्र आणि लोकांमधला उमेदवार माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी महायुतीच्या निमित्तानं या मतदारसंघाला दिलेला आहे. आपली लोकसभा काही मतानं गेली, त्यावेळी तुम्ही काहीतरी एक गाणं लावायचे, मग आज कुठं आहे गाणं ते? असेल आणि आला बाबूराव म्हणायचं असेल तर तेवीस तारखेला ते विक्रमी मतानं निवडून आले पाहिजेत. त्यांचं मताधिक्य एवढं द्या की पुढच्या पाच वर्षानं या मतदारसंघामध्ये आपल्या विरोधामध्ये कोणी फॉर्म भरण्याचं देखील धाडस करणार नाही, एवढं मताधिक्य बाबूरावला आपण मिळवून द्या. कारण काही लोकांची इच्छा असते की त्यांच्या हातामध्ये सत्ता पाहिजे, त्यांनीच आमदार झालं पाहिजे, त्यांनीच लोकप्रतिनिधी झालं पाहिजे. पण आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की सर्वसामान्य गरीब कुटुंबातल्या माणसाला देखील आमदार व्हायचा अधिकार आहे, गरीबाला देखील विधानसभेमध्ये जायचा अधिकार आहे आणि अशा आपल्या महायुतीच्या उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे. आज व्यासपीठावर शिवसेनेचे पदाधिकारी तर आहेतच, परंतु भाजपाचे आणि मित्र पक्षाचे देखील पदाधिकारी आहेत. या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. एक संघपणानं आपण ही निवडणूक लढतोय, एक संघपणानं ही निवडणूक लढवण्याचा आपण संकल्प केला आहे. आता येत असताना मला उमेदवार सांगत होते की काँग्रेसमधनं देखील काही लोकांनी काँग्रेस पक्ष सोडून आपल्याबरोबर येण्याचा निर्णय घेतला आहे, त्यांचं देखील मनापासून मी स्वागत करतो. अजून पक्षामध्ये आज जे प्रवेश करणार आहेत त्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो. पण हे स्वागत करत असताना आलेल्यांना हा देखील शब्द देतो की तुमच्यावर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कधी अन्याय होणार नाही. तुम्ही या पक्षामध्ये प्रवेश केलाय म्हणून कधी तुमच्यावर पश्चातापाची वेळ येणार नाही, याची खबरदारी आम्ही सगळे मिळून घेऊ. पण आपण देखील जोरात काम करावं. आपण देखील मगाशी वानखडे साहेबांनी सांगितलं, अभी नाही तो कभी नाही, आपण सिद्ध करावं. आता आम्हीच आहोत आणि आम्हीच निवडून येणार आहोत, आम्हीच विधानसभेमध्ये जाणार आहोत, ही प्रतिज्ञा करण्याचा, संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे. शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत या पाच दिवसापर्यंत पोहोचून फार मोठं मताधिक्य वाढवण्याची गरज आहे. आणि एम I D सीचा प्रश्न तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांवर सोडून द्या, देवेंद्रजी फडणवीस साहेबांवर सोडून द्या, अजितदादांवर सोडून द्या. त्यांच्या नेतृत्वाखाली या दोन्ही तालुक्यामध्ये एम I D C केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आणि बेरोजगारी दूर केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, हाच आमचा जाहीरनामा आपण समजावा. परंतु एम I D C करत असताना तिथं बेरोजगारी दूर करण्यासाठी बाबूरावजी मी आपल्याला विनंती करतो, आमदार झाल्यानंतर इथल्या मुलांच्या हाताला जर काम द्यायचं असेल तर इथली मुलं आणि मुली देखील प्रशिक्षित असली पाहिजे आणि त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी जे उद्योग येतील त्याच्यामध्ये त्यांना नोकऱ्या मिळण्यासाठी अतिशय चांगलं ट्रेनिंग सेंटर आपण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या संपूर्ण परिसरामध्ये काढावं आणि ते आम्ही काढू, हा देखील शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. पण हे सगळं करत असताना आपण सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आपण सगळ्यांनी पुढाकार घेऊन डोळ्यात तेल घालून चार ते पाच दिवस आता काम केलं पाहिजे. विरोधकाला कमी लेखून उपयोगाचं नाही. विरोधक केवढा जरी मोठा असला तरी त्याला आम्ही चारी मुंड्या चीत करणार आहोत, हा संकल्प आजच्या या बैठकीतनं आपण केला पाहिजे. ही शपथ आज आपण घेतली पाहिजे. कुठच्याही परिस्थितीत विरोधकाला आपल्याला धूळ चारायचीच आहे, हा संकल्प आज आपण केला पाहिजे. आणि हा संकल्प करण्याच्या विनंतीसाठी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथं उपस्थित आहे. तसं माझा मतदारसंघ जर आपण बघितला तर या मतदारसंघापासून हजारो किलोमीटर दूर आहे. हजारो किलोमीटरवरनं बाबूरावचा मित्र म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की माझा एक सच्चा मित्र जो गरिबीतनं मोठा झालेला आहे त्याला विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी आजपासून आपण मोठ्या ताकदीनं चार दिवस काम करावं. तुमच्या डोक्यामध्ये विकासाच्या ज्या ज्या संकल्पना आहेत त्या त्या पूर्ण करण्याची जबाबदारी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या सगळ्यांची आहे. हा शब्द देतो, पुन्हा एकदा विनंती करतो की धनुष्यासमोरचं बटन दाबावं. एक नंबरचा आपला उमेदवार आहे, एक नंबरचं त्याचं काम आहे आणि म्हणून एक नंबरच्या उमेदवाराच्या समोर म्हणजे बाबूराव कदमांच्या समोर धनुष्यासमोरचं बटन दाबून फार मोठे विक्रमी आशीर्वाद आपण बाबूरावला द्यावेत. विक्रमी मतदान बाबूरावांच्या पाठी उभं करावं आणि बाबूरावांना विधानसभेमध्ये पाठवावेत एवढीच विनंती करतो. आणि ही माझी अपेक्षा या मतदारसंघातला मतदार पूर्ण करेल ही खात्री बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विनोद पाटील शिंदे आता झाली चालू झाली, आता कुणाचं नाव? आला बाबूराव, आता आला बाबूराव, आला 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 बाबूराव, आता आला बाबूराव, आला बाबूराव, आता आला बाबूराव, आला बाबूराव, आता आला बाबूराव.
सौ सविता किरमिरे या त्यांच्या महिला सहकाऱ्यांचा प्रवेश करीत आहेत, त्यांना विनंती त्यांनी मंचावर यायचं आहे. यांचा सुद्धा प्रवेश होतोय, त्यांना विनंती आहे त्यांनी पांडुरंग कोटुरवार बारा मनोमेधा संघटनेच्या हदगाव तालुका अध्यक्ष यांचा सुद्धा प्रवेश पक्षप्रवेश होतो आहे. या सर्वांच्या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे ही बळकट झालेली महायुती अजून बळकट होणार आहे आणि येणाऱ्या वीस तारखेला आम्ही बाबुरावजी यांना प्रचंड मतांना निवडून देणार आहोत. लक्ष्मण शिंदे लक्ष्मण शिंदे त्यांच्या सहकाऱ्यांसह त्यांचा प्रवेश पक्षप्रवेश होतो आहे. राष्ट्रपाल सोनाळे राष्ट्रपाल सोनाळे यांचा सुद्धा पक्षप्रवेश होत आहे. त्यांना विनंती आहे की त्यांनी त्यांच्या सहकार्यांसह मंचावर यायचं. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर वानखेडे आणि दिगंबर पिसे दगामारी यांचा सुद्धा पक्षप्रवेश होतो आहे. आभार व्यक्त करतो. अल्ताफ पठाण यांचा पक्षप्रवेश होतो. अल्ताफ पठाण, आपण त्वरित मंचाकडे यायचं.
जो काय आमचा विधानसभेत झाला त्याचा उकाडा आम्ही शंभर टक्के विधानसभेमध्ये काढू. वानखेडे साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे बाबूराव कदम या तेवीस तारखेला विधानसभेमध्ये निवडून आलेले आपल्या सगळ्यांना दिसतील.